पुणे कॅम्प परिसरातील सेंट हेलिनाज स्कूल येथे लेडी सुपरवायझर या पदावर कार्यरत असणाऱ्या मेहतर वाल्मिकी समाजातील दलित महिला सौ रेश्मा निलेश गोहिरे या महिलेवर जातीवाचक शिवीगाळ व झालेल्या अन्यायाबाबत न्याय मिळण्यासाठी मेहतर वाल्मिकी पंचायत पुणे शहर व जिल्हा यांच्या वतीने समाजातील सर्व प्रमुख पदाधिकारी, पोलीस उपायुक्त, लष्कर पोलीस विभाग झोन टू येथे आज शुक्रवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एकत्र झाले असता पीडित महिलासोबतच समाजातील प्रमुख व्यक्तींनी सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक निकम व पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड यांना घटनेचा तपशील दिले असता येत्या सोमवार दिनांक तेरा जानेवारी रोजी संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करू असे आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी कविराज सांगलीच्या नरेंद्रजी बलरामजी लक्कन, राजाजी सोळंकी, संभाजी सुसगोहर, दीपक निनारिया, डॉक्टर अनुप वेगी, नरेश इंद्रसेन जाधव, वीरेंद्र गोसरे, कुंदन मेमजादे, महेंद्र लालबेगी, महेंद्र चव्हाण, विजय चंडालिया, संजय मेमजादे, विजय भेद, ॲडव्होकेट कबीर विवाल, नरेश जाधव, सुरेश मकवान, मनोज पटेलिया, बाबूजी बेत, किशोर सांगेलिया, किशोर साळुंखे, विकी अन्सारे, सचिन मेलवणे, कुणाल करोते, बोला भगत आदी पदाधिकारी उपस्थित होते. ससून पंचायतच्या वतीने बैठकीचे आयोजन केले होते.
सर, जेव्हा प्रिन्सिपल नाही, कोण नाही, मग कशाला बोलवलं घरी जायच्या वेळेस मला? स्वतःच्या रूम मध्ये सीसीटीव्ही नाही, काय नाही, मी कुठे आहे का?
आणि पकडले त्यांनी.
सगळ्यांना सांगितलं होतं, कुणी तिला साक्षी हे करायचं नाही, सपोर्ट करायचं नाही, नाही तर सगळ्यांना मी कामावर काढणार.
हो साहेब.
लेखीमध्ये लिहून द्या साहेब, सोमवारपर्यंत.
आता एवढे लोक आलेले आहेत.
अहो पण सर अहो, आहे ना तुमच्यावर
थोडंसं आमच्यावर तर
एवढे दिवस आहे, विश्वासच ठेवला साहेब.
विश्वास ठेवून काढलाय तर बंगाराच्या मॅडमनी पण सुद्धा मला हे नाही केलं.
बरोबर मॅडम, ऐका, मॅडम आमची रेशमा आहे. फक्त सोमवारी येऊ त्याला, सकाळी येणार आहेत मॅडम, आजारी आहेत त्या. आल्या की इमिजिएटली त्या दिवशी.
पण ऑफिस काम चालूच असतं ना साहेब.
एवढे लोक येणार आहे म्हणून दोन दिवस अगोदर पत्र दिलं.
पत्र दिलेलं आहे सर.
ए संजय, मग काहीतरी रिप्लाय द्यायला पाहिजे.
मंडे मंडे को मान जाओ.
अच्छा.
हो जाएगा काम, नहीं होगा तो
सर, आपण जेंटलमॅन सर.
मंडेला मंडे
लेखी
मी डॉक्टर पणिकर. आज अ, अनेक गेल्या मे मे महिन्यापासून सेंट हेलेना हायस्कूलच्या जो व्यवस्थापक आहे मिश्राजी, त्यांनाही एक आमच्या मागासवर्गीय वाल्मिकी समाजाच्या महिलांच्यावर त्यांना त्यांच्या नोकरी सुपरवायझर म्हणून त्यांना नोकरी दिला आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही वाल्मिकी समाजाचे, तुम्ही बेंगी समाजाचे आहे, जातीवाद शब्द वापरले आणि सांगितलं तुम्ही आजपासून हे काम सुपरवायझरचं करायचं नाही, तुम्ही झाडू मारायचं काम करायचे, तुमच्या समाज तेच काम करतोय म्हणून उद्यापासून तुम्ही ते काम करायचे आहे. मग त्यावेळेला त्या सदर महिलेने सांगितलं बाबा मी मला सुपरवायझर म्हणून माझ्या नियुक्ती आहे, मी त्या झाडू मारायचं काम करणार नाही, मला जो नियुक्ती आहे मी तेच काम करणार आहे. त्यावेळी मिश्राने सदर महिलेला गच्छंडी धरून बडत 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 बाहेर नेले आणि मला उद्यापासून इथं यायचं नाही कामाला, इथं आलं तर तुमच्या हातापाय तोडून टाकेन अशा प्रकारच्या त्यांना त्यांना धमकी दिला आहे. या संदर्भामध्ये महिला आयोगाकडे तक्रार केला आहे, समाज कल्याण आयुक्ताकडे तक्रार केला आहे, पोलीस स्टेशनमध्ये बनगाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केला आहे, परंतु तिथं कोणताही त्यांना न्याय मिळाला नाही. म्हणून आज ससून पंचायतच्या वतीने पुण्यातील सर्व समाज बंधूंना एकत्र करून जाब विचारण्यासाठी Lashkar police station A C P D C P ऑफिसमध्ये आले. ए सी पी निकम साहेबांनी आणि तपास अधिकारी गायकवाड साहेबांनी आश्वासन दिले, सोमवारपासून आम्ही आमच्या डी सी पी साहेब आल्यानंतर आम्ही कमिशनरशी बोलून आम्ही सोमवारी आम्ही गुन्हा दाखल करतो अशा प्रकारचे आश्वासन सर्व समाजाच्या उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिलं आहे आणि संबंधित महिलेला दिला आहे. नाहीतर ते सदर महिला हे मला जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही मी इथंच बसून राहणार आहे अशा प्रकारची भूमिका घेतलेले होते. त्यावेळेला समाजच्या सर्व लोकांना त्याला पोलिसांच्या विनंतीला मान देऊन त्या महिलांना समजून सांगितलं सोमवारपर्यंत आम्ही वाट बघतोय, सोमवार तरी गुन्हा दाखल नाही झाला तर सर्व समाज एकजूट होऊन या जो, जो अधिकारी असेल त्या कायदा आम्ही बघणार नाही, आम्ही जेलमध्ये गेला तरी चालेल, त्या मिश्राला काली वाढल्याशिवाय तर बाहेर आणून त्यांनी जग दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका आमची आहे.
पुणे शहरातील सेंट हेलिना हायस्कूल येथील चेअरमन अनेक मिश्रा यांनी एका मेहतर वाल्मिकी समाजातील रेश्मा विनोद सुसगोयल या महिलेवर अनानुषपणे अन्याय, अत्याचार, जातीवाचक शब्द त्यांनी वापरलेले होते. त्या महिलांची गचंडी धरून त्याला फडफडत बाहेर आणलेलं होतं. या घटनेच्या निषेधार्थ गेल्या सात महिन्यापासून संबंधित पीडित व समाजाचे सर्व कार्यकर्ते सातत्याने बंडगार्डन पोलीस स्टेशन, पोलीस आयुक्त कार्यालय, Lashkar police station, E C P madam, Patil madam यांना निवेदन सादर केलेले होते. त्या अनुषंगाने आज आम्ही पुणे शहरातील सर्व सामाजिक पंचायतचे कार्यकर्ते सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते आज संघटित होऊन आज निवेदन देण्यासाठी पूर्व परवानगी घेऊन देऊन आज निवेदन देण्यासाठी आज आम्ही उपस्थित होतो. परंतु बंडगार्डन पोलीस स्टेशनचे पी आय व संबंधित अधिकारी आज कोणी उपस्थित नव्हतं. त्यामुळे आम्ही काही वेळ तो ठाण मांडून निवेदन देण्याचा आम्ही प्रयत्न केला व संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित बंडगार्डनचे पोलीस पी आय गायकवाड साहेब व निकम साहेब यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, सोमवारी अनक मिश्रा व संबंधित अधिकारी, प्रिन्सिपल, चेअरमन यांच्यावर आम्ही गुन्हा दाखल करणार एवढंच या ठिकाणी सांगतो. जर गुन्हा दाखल झाला तर ठीक, जर नाही झाला तर समाजाच्या वतीने, संबंधित पीडित महिलेच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ सोमवारी संध्याकाळी आम्ही प्राणांतिक उपोषण, चक्री उपोषण आणि आत्मदहन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढी या ठिकाणी तुम्हाला आज बॅटच्या माध्यमातून विनंती करतो.
आता सेंट हेलेना शाळेतला जो चेअरमन आहे होनाक मित्रा, यांनी जे समाजाच्या विरोधात जे कृत्य केलं त्या संदर्भात आमच्या लोकांची मागणी होती का ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होता. एक जामीन साक्षीदार समोर असताना दोन आणि फिर्यादी समोर असताना एवढे सात आठ महिने का गुन्हा दाखल करायला लावलं? एवढी आमची मागणी की बाबा लवकरात लवकर गुन्हा दाखल करा आणि पीडितेला न्याय मिळावा, मागणी.